मला दोन गोष्टी होते एक गणपतीची शुभेच्छा द्यायला मी आलो होतो दुसरा जे परवा जे आज ईद मिलादून नबी आहेत आणि परवा जे त्यांचा जुलूस निघणार आहे तो स्पेशल शिपी देवे भारतीसाठी होता त्याच्या सोबत के ओ, उद्या गणपतीच्या मिरवणूक नंतर जे परमिशनचे पाहिजे लोकांना पोलिसने करावं पाहिजे त्याच्यासाठी मी इथे आलो तुम्ही अजित मी काँग्रेस मध्ये काल होतो आज आहेत पण उद्या पण राहील मी बॉन्ड काँग्रेसमॅन आहेत आणि राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळं काम करत आहोत आणि काम करणार अजित पवार यांच्या आधी अवघड काही चर्चा आहे मी तुम्हाला सांगितले दोन गोष्टी साली मी आलो होतो साहेबांना डेप्युटी चीफ मिनिस्टरला भेटायला दोन गोष्टी बोलणी झाली देवेंद्र भारती साहेब बोलणी झाली त्यांना त्यांना सांगितलेलं आहे की जे परवा मिरवणूक आहे विजय मिलवून विजय जुलूस आहे त्याच्यासाठी जे कॉपरेशन पाहिजे ते कॉपरेशन पाहिजे ते त्यांना द्यावं असं त्यांनी सांगितलं कोल्हापुरातून एक माहिती समोर येते की एका गावाने असं ठरवलं होतं की अल्पसंख्याकच्या समाजाची मतदान नोंदणी जी आहे ती यंदा करून घेऊ नका असं ग्रामपंचायती ठरवलं तर पुढारींनी ही बातमी लावून धरली त्याच्यानंतर या संपूर्ण ग्रामपंचायतीने माफी मागितली प्रत्येक वेळी देशाचं राजकारण केलं जातं कसं त्या या सर खर तर आज ईद आहे उद्या आनंद चतुर्दशी आहे आणि हे संपूर्ण निवडणुकीचं वर्ष आहे काय यंदा मन्नत असेल काय मागण्यात आलेलं आहे बघा असं आहे की आज इथे मिळावून सर्वप्रथम तुमच्या सर्वांच्या आपण देशामध्ये ईदे मिलावून त्याच्यामध्ये तुम्ही आणि जे तेव्हा येतात ते आमचे देशाच्या कल्चर आहेत ईद असो दिवाळी असो गणपती असो होळी असो ईदे मिळवून नबी असो ह्याच्यामध्ये ते आमचा सर्वांचा कल्चर आहे ते एकत्र म्हणून सगळं सण साजरा करायचा आव्हान असेल महाविकास आघाडी सक्षम आहे सगळ्या चुनौतीला फेस करायला आणि मी तुम्हाला सांगतो की उद्या इलेक्शन झाले तर आमची तयारी आहे